नमस्कार शेतकरी मित्रो, मी निकेत खामनकर आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रो, आज दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि काल दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस. कालची तारीख म्हटलं तर काल पोळा आणि पोळ्याची अमावस्या म्हटलं तर बऱ्याचशा शेतकरी बांधवांना प्रश्न पडलेला आहे की या अमावस्येनंतर आपल्या कपाशी पिकामध्ये कुठल्या पद्धतीचा स्प्रे घ्यायचा, कुठली फवारणी करायची, तर हा प्रश्न प्रत्येक शेतकरी बांधवांना पडलेला आहे. तर आपण त्याच्याबद्दलच एक थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेला बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्रो, आपण या व्हिडिओमध्ये आपल्या कपाशी पिकामध्ये बोंडअळीच्या नियंत्रणासाठी किंवा बोंडअळीसाठी आपण कुठला घटक या फवारणीमध्ये घ्यायला पाहिजे याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सोबतच आपल्या या कपाशी पिकामध्ये तुडतुडा आहे, त्यानंतर मावा आहे, सोबतच पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी कुठल्या रसायनाचा कुठल्या घटकाची आपण फवारणी घ्यायला पाहिजे ती पण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सोबतच या व्हिडिओमध्ये आपण कुठल्या पद्धतीचं बुरशीनाशक वापरायला पाहिजे ती पण एक थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. आणि त्यासोबतच एक बायोस्टिम्युलंट किंवा एक चांगल्या क्वालिटीचं चांगल्या पद्धतीचं एक टॉनिक आहे, ते टॉनिक कुठल्या पद्धतीचं घ्यायचं ते पण आपण एक सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर बघा मित्र हो, आता ही जी पोळ्याची अमावस्या झाली, या पोळ्याच्या अमावस्यानंतर आपल्याला तीन चार दिवसाच्या अंतरामध्ये आपल्याला ही फवारणी घेणं आवश्यक आहे. तर बोंडअळीच्या नियंत्रणासाठी आपण इमामेक्टिन बेन्झोएट ब्रँडेड कंपनीचं वापरायचं आहे आपल्याला. हे जरी औषध वापरलं तरी तुमच्या म्हणजे कपाशीमध्ये जो काही बोंडअळीचा जो काही प्रादुर्भाव होत असतो तो आपल्या आपण या घटकाच्या माध्यमातून, या रसायनाच्या माध्यमातून आपण नियंत्रित करू शकतो. इमामेक्टिन बेन्झोएट पाच पर्सेंट एच जी फॉर्म्युलेशनवाला चांगल्या कंपनीचं, जसं झुवारी कंपनीचं झुवारी ॲग्रो चं रायपर येते, सोबतच कोरोमंडलचं बेंझरसुद्धा येते. यासारखं औषध तुम्ही बोंडअळीच्या नियंत्रणासाठी वापरू शकता. सोबतच पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी आपल्याला चांगल्या पद्धतीचं कीटकनाशक वापरणं आवश्यक आहे, ज्यामध्ये डायफेनथुरान हा घटक पन्नास टक्के हा सक्रिय घटक असलेला आपण मार्केटमध्ये बऱ्याचशा नावाने वेगवेगळ्या नावाने उपलब्ध आहे, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. किंवा दुसरे एक डबल म्हणजे कॉम्बिनेशनमध्ये घटक येतात, त्यामध्ये पायरीफॉक्झिफेन प्लस डायफेनथुरान हे सुद्धा तुम्ही औषध घेऊ शकता. या दोन कॉम्बिनेशनमध्ये येणारं, ज्यामध्ये पायरीफॉक्झिफेन पाच पर्सेंट सोबतच डायफेनथुरान पंचवीस पर्सेंट या फॉर्म्युलेशनमध्ये मार्केटला काही म्हणजे व्यापारी नाव जर घ्यायचं झालं, एस एल आर पाचशे पंचवीस आहे जी एस पी कंपनीचं, हे सुद्धा तुम्ही औषध वापरू शकता. त्यासोबतच तुम्ही पायरीफॉक्झिफेन प्लस डायनेटोफ्युरान प्लस डायफेनथुरान हे तीन घटक असणारं औषधसुद्धा मार्केटला उपलब्ध आहे, जे की त्याचं व्यापारी नाव जर घ्यायचं झालं तर बेस्ट ॲग्रोचं रॉनफेन हे सुद्धा तुम्ही पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी वापरू शकता.
तर डायफेनथुरान पन्नास पर्सेंटवाला सुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा पायरीफॉक्झिफेन प्लस डायफेनथुरान हे दोन कॉम्बिनेशन असणारं सुद्धा कीटकनाशक वापरू शकता किंवा पायरीफॉक्झिफेन प्लस डायनेटोफ्युरान प्लस डायफेनथुरान हे तीन कॉम्बिनेशन असणारं सुद्धा तुम्ही औषध वापरू शकता. या तीनपैकी कुठलंही एक औषध वापरायचं आहे आपल्याला. हे झालं पांढऱ्या माशीसाठी. त्यानंतर बुरशीच्या नियंत्रणासाठी सोबतच आता जे वातावरणामध्ये जे काही बदल होत असतात, थंड गरम असं वातावरण होत असते, तर यावेळेस पातीगळ सुद्धा वाढते. तर या पातीगळीच्या नियंत्रणासाठी सुद्धा तुम्ही चांगल्या कंपनीचं चांगलं म्हणजे मॉलिक्यूल असणारं बुरशीनाशक वापरणं आवश्यक आहे. यामध्ये जर घ्यायचं झालं तर तुम्ही आपण अदामाचं कस्टोडिया वगैरे नाव ऐकलेलं असेल, ज्यामध्ये ॲझोस्ट्रोबिन प्लस टेबुकोनाझोल हे दोन सक्रिय घटक आहे. तर हे दोन सक्रिय घटक असणारे औषध तुम्ही कस्टोडियासुद्धा घेऊ शकता किंवा ब्रँडेड कंपनीचं दुसऱ्या ब्रँडेड कंपनीचं हे दोन घटक येणारं औषध तुम्ही सुद्धा घेऊ शकता. त्यासोबतच तुम्ही क्रिस्टल कंपनीचं जे टिल्ट येते प्रोपिकोनाझोल हे सुद्धा तुम्ही बुरशीच्या नियंत्रणासाठी म्हणून बुरशीनाशक म्हणून तुम्ही वापरू शकता. कस्टोडिया घ्या किंवा तुम्ही टिल्ट घ्या, दोनपैकी कुठलंही एक जरी घेतलं तरी चालून जाणार. सोबतच आता पराठी पाहू शकता की ही पराठी चांगले म्हणजे फुलधारणा आपल्याला होताना दिसत आहे, फुलं आणि फुलाचं फळामध्ये रूपांतर होताना दिसत आहे. तर फुलाची संख्या वाढवण्यासाठी आणि फुलाचं फळामध्ये रूपांतर होण्यासाठी चांगलं टॉनिक वापरणं आपल्याला आवश्यक आहे. ज्यामध्ये आपण एक केम्फ्री नावाने येते, केम्फ्रीमध्ये ॲमिनो ॲसिड आहे, सोबतच प्रोटीन आहे, नायट्रोजन आहे, त्यानंतर पोटॅशियम आहे आणि कार्बनसुद्धा आहे. असे चार पाच प्रकारचे घटक आहेत जे की आपल्या या फुलाच्या स्टेजमध्ये चांगल्या रीतीने ते काम करते आणि चांगल्या रीतीने ते आवश्यक आहे. तर हे सुद्धा तुम्ही टॉनिक केम्फ्री नावाने घेऊ शकता. हे केम्फ्री झुआरी फार्महब या कंपनीचे येते, हे घेऊ शकता किंवा त्या ठिकाणी तुम्ही फंटॅक प्लस सुद्धा घेऊ शकता. फंटॅक प्लसमध्ये सुद्धा ॲमिनो ॲसिड आहे, प्रोटीन आहे, तर फंटॅक प्लस सुद्धा तुम्ही घेऊ शकता. फंटॅक प्लस हे कोरोमंडल कंपनीचं येते, तर हे सुद्धा घेऊ शकता. तुम्ही केम्फ्री घ्या किंवा फंटॅक प्लस घ्या, तुम्हाला दोन्ही वेगवेगळ्या कंपनीचे दोन्ही औषध तुम्हाला सांगितलेले आहे. तर तुम्ही हे सुद्धा घेतलं तरी याचे रिझल्ट सुद्धा खूप सुंदर आहे आणि फुलं वाढवण्यामध्ये, फुलाचं फळामध्ये रूपांतर होण्यामध्ये हे औषध चांगले आपल्याला रिझल्ट देतात. तर आपल्याला हे जे पोळ्यानंतरची जी फवारणी आहे, या पोळ्यानंतरच्या फवारणीमध्ये आपल्याला मुख्यतः चार घटकाचा वापर करायचा आहे, ज्यामध्ये बोंडअळीच्या नियंत्रणासाठी अळीनाशक, सोबतच पांढरी माशी, मावा, तुडतुड्याच्या नियंत्रणासाठी एक कीटकनाशक घेणे आहे, सोबतच एक चांगल्या क्वालिटीचं चांगलं मॉलिक्यूल असणारं आपल्याला एक बुरशीनाशक वापरणं आवश्यक आहे, सोबतच फुलामधून फळामध्ये रूपांतर करण्यासाठी एक चांगल्या क्वालिटीचं चांगलं टॉनिक घेणं आवश्यक आहे. ज्यामध्ये आपण बोंडअळीच्या नियंत्रणासाठी आपण सांगितलेलं आहे इमामेक्टिन बेन्झोएट, हे तुम्ही घेऊ शकता. यासोबतच पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी तुम्ही एस एल आर आहे, पायरीफॉक्झिफेन प्लस डायफेनथुरान हे घेऊ शकता किंवा डायफेनथुरान पन्नास पर्सेंटवालं हा घटक सक्रिय असणारं सुद्धा मार्केटला भेटतात, पोलो वगैरे नावाने भेटतात, हे सुद्धा तुम्ही वापरू शकता. किंवा त्या ठिकाणी बेस्ट ॲग्रोचं पायरोफॅक्झिफेन प्लस डायनेटोफ्युरान प्लस डायफेन्सुरान हे थ्री वे कॉम्बिनेशन असणारं रॉनफेन नावाने येते, हे सुद्धा तुम्ही पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी तुम्ही फवारणीसाठी तुम्ही घेऊ शकता. तुम्ही या तिन्ही औषधीपैकी कुठलंही एक घ्या. सोबतच बुरशीच्या नियंत्रणासाठी तुम्ही कस्टोडिया किंवा कस्टोडियामध्ये जे घटक आहे ॲझोस्ट्रोबिन प्लस टेबुकोनाझोल हे घटक असणारं दुसऱ्या काही कंपनीचं जे औषध येतात ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. कस्टोडियाच वापरलं पाहिजे असं काही नाही आहे, पण तुम्हाला एक ब्रा व्यापारी नाव तुम्हाला सांगितलेलं आहे, हे घ्या. किंवा मग तुम्ही टिल्ट जरी घेतलं, जसं प्रोपिकोनाझोल त्याच्यामध्ये हा सक्रिय घटक असतो पंचवीस पर्सेंट ई सी, ते सुद्धा तुम्ही टिल्ट जरी वापरलं तरी पण त्याचे खूप सुंदर रिझल्ट आहे, ते जरी वापरलं तरी चालून जाते. आणि टॉनिकमध्ये आपल्याला घ्यायचं झालं तर झुवारी फार्मअपचं तुम्ही केम्प्री घेऊ शकता किंवा कोरोमंडल इंटरनॅशनलचं तुम्ही फंटॅक प्लससुद्धा घेऊ शकता, त्याचे सुद्धा खूप सुंदर रिझल्ट आहे. तर आपल्याला हे चार प्रकारचे आपल्याला औषधं घेणं आवश्यक आहे या आपल्या पिकाच्या कंडिशननुसार. आणि पोळ्याची जी आपली हे जवळपास काही शेतकऱ्यांची दुसरी फवारणी असेल, काही शेतकऱ्यांची तिसरी असेल, तर या कंडिशननुसार आपल्याला हे घटक या फवारणीमध्ये घेणं आपल्याला आवश्यक आहे. याबद्दलचं जे काही कंटेन आहे, सोबतच व्यापारी नाव आहे, ते आपण डिस्क्रिप्शनमध्ये आपण देणारच आहोत. आणि तुम्ही कोणती फवारणी घेत आहे याबद्दल आपल्याला कमेंटद्वारे माहिती द्या. आणि अशाच इतरही शेतीबद्दल माहितीसाठी आताच्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेला बेल आयकॉनला प्रेस करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरसुद्धा नक्की करा. धन्यवाद.